Hey guys, good morning. तर स्वयंपाक झालेला आहे, म्हणजेच पटकन मी सुकी मटकी केली, कारण की यांना लवकर जायचं होतं आणि चपाती आणि मटकी झालेली आहे. आणि आता चहा ठेवला आहे. ॲक्च्युली मला करायचा आहे चहा बंद, पण माझ्याच्याने काही चहा बंद होईना. म्हणजे आत्तामध्ये खूप दिवस मी 1-1.5 वर्ष चहा बंद केला होता, तेव्हा काहीच वाटलं नाही. आणि आत्ता नवरात्रीत परत चहा मी सुरू केला उपवासात, पण मग आता तो बंद होईनात. तर आज बघूयात, हा शेवटचा चहा असं म्हणून घेते चहा आणि ब्रेड, कारण की वेट पण खूप वाढते, त्याच्यामुळे मी आता डाएटवरती पण फोकस करणार आहे, बाहेरचं खाणं बंद करणार आहे सगळ्यात महत्त्वाचं, प्लस सकाळचं एक्सरसाइज वगैरे हे पण ठरवते आहे. पण आज ह्यांना लवकर जायचं होतं म्हणून पटकन मग उठून डायरेक्ट स्वयंपाकालाच लागले, सो ते केलंच नाही. सो बघूयात, भांडी आवरायचेत अजून. मस्त आता चहा घेते आधी आणि मग आ काय मला वाटलं मला आवाज देत आहेत. मस्त चहा घेऊन दिवसाची सुरुवात. बघूयात आता काय काय होते. मला ती झाडं पण चेंज करायचेत अजून, पाहूयात. So let's go. इकडे केलेली आहे सुकी मटकीची भाजी. हे बघा, हे जे घोकर्णीचं झाड आहे ना, त्याला छान असा मी शेप दिलेला आहे तारेने, मस्त वाटतं एकदम. आणि आता फुलं पण आले त्याला. थोडंसं इथं आहे ना त्याला रोग पडल्यासारखं झालं, कारण की आता दिवाळीच्या वेळेस मी नव्हते ना, तर हे पहा ॲक्च्युली काय झालं काय कळलं नाही त्याला, पण हे पूर्ण एकदम पूर्ण गच्च भरल्यावरती मस्त वाटेल. छान फुलं आलेली आहेत मस्त. हे जे आहे हे वेल्वेट टाईपचं फुल येतं ना, त्याचं झाड आहे. इकडे कोथिंबीर लावलेली आहे, याच्यात पण कोथिंबीर आलेली आहे. चलो आवरते आता पटपट. ॲक्च्युली गाईज मी आता थोडंसं सर्च केलं की हे जे पडलेली आहेत तर याला काय केलं पाहिजे. एक ऑप्शन आहे जो की हळदी त्याच्या पाण्यामध्ये मिक्स करून हळदीचं पाणी त्याच्यात टाकते, जेणेकरून त्याची ग्रो पण छान होईल आणि जे काही त्याला कीड वगैरे लागली असेल तर ती कमी होईल. आणि थोडंसं झाडांना पण स्प्रे केले आहे, पण जसं आपण स्वतःला पॅम्पर करतो तसं झाडांनाही गरज असते खूप. आणि ह्या शेवंतीला बघा किती सारी कळ्या आलेल्या आहेत, आता फुलं आल्यानंतर खूप छान दिसेल ही एक. ठीक आहे, आता ह्याला थोडंसं हळदीचं पाणी टाकते. इकडे बेडशीट वगैरे आज मी धुतलेले आहेत. सो चलो, ह्याच्यातले जे खराब वगैरे आहेत ना थोडंसं पानं ते काढून घेते. ओके, आणि थोडीशी जी हळद आहे ना ती ह्याच्यात थोडीशी गुडामध्ये टाकते. ओके, थोडी खाली सांडली.
आणि आता हे हळदीचं पाणी ह्या पानांवरती मिक्स करते, स्प्रे करते. काय माहिती काय रिझल्ट येतोय. आता हा रिझल्ट आपल्याला ह्याच्यात पार्टिकल्स गेलेले दिसत आहेत. एक मिनिट, ते स्प्रेच होईना कारण त्याच्यात पार्टिकल्स गेलेले असतील. सो मग मी आता असं टाकते. ओके, सो हा डब्बा एक नवीन आणलेला आहे दीदींनी. आता हा खूप मोठा आहे, याच्यात म्हणजे माझं ज्वेलरीचं सामान भरपूर बसेल असं आहे. पण आता प्रॉब्लेम काय झालाय, हे मी जे सामान घेते ना त्या बॅगमध्ये हा डब्बा बसत नाहीये, तर असा प्रॉब्लेम झालाय. सो आता ह्याच्यापेक्षा मोठी बॅग बघावी लागेल, नाही तर मग ह्या डब्यामध्ये दुसरं जे की जास्तीचं जे सामान असेल तर ते ह्याच्यात ठेवावं लागेल. असं काहीतरी आता मला मॅनेज करावं लागेल. तर इकडे मी सामान ठेवलेलं आहे ज्वेलरी, ते पण मला आवरायचं आहे. प्लस इकडचं ड्रेसिंग टेबल कपड्यांचं ते पण मला आवरायचं आहे. जे जुनी कपडे आहेत ते काढायचेत आणि बाकीचे कपड्यांना जागा करायची आहे. आणि त्याच्यासोबत हा एक छोटूसा आहे आणि हा खूप स्वस्त भेटला तिकडं, 180लाच बसलेला आहे तिकडे. मी रविवार पेठेत पण बघितलेले, तर रविवार पेठेत पण थोडेसे महाग जातात. प्लस ऑनलाईन पाहिलेले मिशोवरती वगैरे, पण तिथं पण थोडेसे मला असेच 200 प्लस वगैरे असेच दाखवलेले. सो 180च्या मानाने चांगला भेटलेला आहे आणि हा 20ला भेटलेले आहेत. असे 4 त्याच्यात कप्पे आहेत असे आणि सेपरेट सेपरेट आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात पण मी बीड्स वगैरे ठेवू शकते, जे साईजचे वेगवेगळे, ते मोठे त्याच्यापेक्षा छोटे वगैरे अशा बीड्सचे नाही का डिफरंट डिफरंट ठेवू शकते. याला 4 कप्पे ह्याच्यात मोठे होते का हो दीदी?
नाही, हा मोठा होता.
म्हणजे 4च कप्प्यांचा होता का हा?
हा हा, चारच.
4च मोठा असता तरी पण तो छान वाटला असता, म्हणजे नाही का प्रत्येक सेपरेट जो लागतोय तो सेपरेट कप्पा उघडायचा आणि म्हणजे घ्यायचे, म्हणजे कसं त्यातले बीड्स वगैरे मिक्स होत नाही तर दुसरी गोष्ट, आणि घेताना सांडत वगैरे नाही किंवा एकमेकांच्यात मिक्स होत नाही, तर हा याचा एक फायदा आहे चांगला. सो आता आवरण्याच्या आधी म्हटलं नेलपेंट लावावी, कारण काल मी लव्हेंडर कलरची नेलपेंट आणलेली. हाताला तर काहीतरी करून ठेवलेले आहे, वेगवेगळे कलर लावून घेतलेले आहेत, पण आता ही जरा पायांना जरा चांगली लावते मी. म्हणजे आता एवढंच, म्हणजे असं लावतच नव्हती, एवढा वेळ पण नाही आणि जर वेळ काढला तर भेटतो स्वतःसाठी, नाही तर बिलकुल नाही भेटत मग. आणि एकदा आवरलं आणि आळस झाला ना मग काहीच करूच वाटत नाही, मग इच्छाच होत नाही काही करण्याची. मग मोबाईल रील्स पाहणं <laughs> आहेच. कारण की दिवाळीच्या वेळेस पण म्हणजे पूर्ण आवरलेलं पण नेलपेंट नव्हती लावली, लक्षातच नाही राहिली नेलपेंट लावायची. बाकीच्यांना एवढा वेळ कसा भेटतो मला कळत नाही, नेलपेंट लावणं, नेल आर्ट करणं, परत ते रिमूव्ह करणं, परत ते वेगवेगळ्या डिझाईन करणं.
छान वाटतोय कलर हा, एकदम डार्क पण नाही आणि एकदम लाईट पण नाही, असं एकदम मीडियम कलर आहे आणि छान वाटतोय. आज मी आता हे सगळं कपड्यांचंच आवरून घेणार आहे आणि मग वेळ भेटला तर काही ज्वेलरी वगैरे बनवणार आहे. हे पण व्यवस्थित मला सामान ठेवायचं ते नाही तर मग आज थोडा आराम करणार आहे, कारण काल मला वेळच भेटला नाही आराम करायला, कारण काल दिवस असाच गेला सगळा. नाही, खूप जणांना असं वाटतं हिला काम नसतंय म्हणून ही व्हिडिओ बनवते, असं काही नाही पण. सो गाईज, जेवण वगैरे झालेलं आहे संध्याकाळचं. हे माझे डोळे वगैरे सुजलेले आहेत, कारण दुपारची मी आज झोपलेले चक्क आणि झोपल्यामुळे नंतर असा आळस आलेला आहे ना प्रचंड, त्याच्यामुळे मग काय दिवस असाच गेला. आता जेवण वगैरे जस्ट झालेलं आहे. सो चला आता असं एक आळसच आलेलं आहे, त्याच्यामुळे मग आता काय करण्याची इच्छा असं नाही वाटत आहे. सो मग पटकन आवरल्या सगळ्या गोष्टी आणि आता म्हटलं झोपून घ्यावं आणि उद्या सकाळी फ्रेश उठावं. जरा बरं पण वाटत नव्हतं, सो मग असं कणकणी आल्यासारखं कसं होतं त्या टाईपमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आराम करूयात. सो कसा वाटला ब्लॉग हे नक्की सांगा कमेंटमध्ये. चलो भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.